आज शेतकरी नेते दशरथरावजी सावंत साहेब लिखित साखर गुलामी या पुस्तकाचे प्रकाशन समारंभ साई लॉन्स इंदोरी अकोले येथे पार पडला. यावेळी या देशातील महान नेत्यांना श्रद्धांजली वाहून हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय विजय जावंधिया उपस्थित होते, तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अशोकरावजी भांगरे साहेब हेही होते. यावेळी शेतकरी नेते अजित नवले, हेरंब कुलकर्णी, बी जे देशमुख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकरराव नवले, जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे, शिवाजीराजे धुमाळ, कैलासराव वाकचौरे, विठ्ठलराव चासकर, भाऊ खरात, गिरजाजी जाधव, पांडुशेठ घुले, शांताराम गजे, डी के वैद्य, कारभारी उगले, जे डी आंबरे, गोरखशेठ मालुंजकर, सोन्याबापू वाकचौरे तसेच सर्व पक्षातील नेते मंडळी व शेतकरी मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
या हा भाग स्वातंत्र्य चळवळीच्या पासूनच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये आमदारकीचं पद सुद्धा आदिवासी म्हणून राखीव आहे. या आदिवासी भागामध्ये अच्युतराव पटवर्धनांच्या पासून तर अण्णासाहेब शिंदे वगैरे, भाऊसाहेब थोरात वगैरे ही सगळी मंडळी भूमिगत राहून स्वातंत्र्य चळवळीचं काम केलं आणि त्यांना अंगा खांद्यावर लपवण्याचं, ब्रिटिशांच्या सैन्यापासून किंवा पोलिसांपासून लपवण्याचं काम इथल्या या तालुक्यातल्या आदिवासी माणसांनी नागलीच्या भाकरी खाऊ घालून केलेल्या अशी पार्श्वभूमी असलेला हा तालुका आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर हा एकेकाळी अत्यंत म्हणजे देशातला डावा म्हणवणारा भाग म्हणजे केरळ आणि महाराष्ट्राचा नगर जिल्हा आणि नगर जिल्ह्यातला डावा म्हणवणारा अकोले तालुका, अशा प्रकारची पार्श्वभूमी असलेला आणि आम्ही डाव्या चळवळीमध्येच वाढलो. तर अशा प्रकारची पार्श्वभूमी असलेला ह्या तालुक्याचं वैशिष्ट्य हे आहे की वेगवेगळ्या पक्षातली जी स्टेजवर बसलेली कार्यकर्ते मंडळी आहेत ती सर्वजण असे आहेत की ते राज्य पातळीवरचं नेतृत्व करणारी मंडळी आहेत, तोलामोलाची आहेत. मी मगाशी खाली शिवाजीराजांचा उल्लेख केला आणि म्हटलं की मुख्यमंत्र्याकडे एंट्री मिळते, पण बाळासाहेब ठाकरेंची मातोश्रीवर एंट्री मिळणारा सुद्धा आमच्या अकोले तालुक्यातले शिवाजीराजे इथं बसलेले आहेत. अशा सामर्थ्याचे अनेक कार्यकर्ते आहेत आणि म्हणून म्हणून जागलो बारा एक वाजेपर्यंत, कारण दुसरं कोणाची ओळख नसल्यामुळं त्यांचं योग्य हे होणार नाही. शिवाजीराव माने असतील, जे जे काका असतील, ही सगळी मंडळी जी आलेली आहेत सातारा, सांगली, कोल्हापूर त्या भागातून, वडगुले साहेब नाशिकहून आलेले आहेत.
आणि म्हणून परभणीहून माणिक कदम माणिकराव कदम आलेले आहेत. तेव्हा अशा प्रकारची मातब्बर मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. परंतु आम्ही सर्व एकत्र काम केलेलं आहे आणि त्या मंडळींच्या सुद्धा मनामध्ये आदर हा आदरापोटी इकडं ती या ठिकाणी ते आलेले आहेत. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की आपण जर थोडंसं सगळ्यांनी औदार्य दाखवलं आणि विजय जावंधिया यांनाच जर वेळ दिला वडगुले साहेब, तर मला असं वाटतं की आजच्या या कार्यक्रमाचं अधिक सार्थक आपण करू. ते औदार्य सगळ्या मंडळींनी दाखवावं अशा प्रकारची पहिल्यांदाच मी विनंती करतो. आणि आणि या ठिकाणी मला जे काही हे पुस्तक लिहिण्याच्या बद्दल समजा माझं बरंचसं कौतुक मला ते थोडंसं ओझ्यासारखं वाटलं, परंतु माझ्या या ज्या काही प्रेरणा आहेत त्या लिहिण्याच्या असतील, काम करण्याच्या असतील, तर मला सगळ्यात मी जे काही जगलो ते माझ्या अंतःप्रेरणांशी सुसंगत असणाऱ्या गोष्टीच्या साठी जगलो. या देशातली विषमता खटकणारी ही मला सर्वात किंवा मला आतून अशा प्रकारची प्रेरणा देणारी गोष्ट की नाही, हे बदललं पाहिजे, ही व्यवस्था बदलली पाहिजे. आणि त्यापोटी जे जे काही प्रश्न किंवा जे जे काही संघर्ष केलेत तर त्या व्यवस्था बदलण्यासाठीची म्हणून जी काही अस्मिता छत्रपतींच्या काळापासून होती ती अस्मिताच महाराष्ट्राची नष्ट झाली. व्यक्तीच्या मधलं स्वत्व नाहीसं झालं. अशा प्रकारची एक खंत माझ्या. आणि हे मुळासकट कसं खातायत तर आमच्या ह्या शाळेतल्या मुलांना ज्या वेळेला इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजला जायचं असेल तर तुमच्याच ऊसाच्या पैशावर काढलेल्या शिक्षण संस्थांमध्ये त्यांना प्रवेश घेताना त्या शेतकऱ्यांच्या मुलांना फुकट दिलं जात नाही, निम्म किमतीत सुद्धा दिलं जात नाही, सवलतीच्या किमतीत सुद्धा दिला जात नाही, किंबहुना या महाराष्ट्रातली सुद्धा माणसं घेतली जात नाही. दोन कोटी रुपये जर असतील तर पोस्ट ग्रॅज्युएशनच्या मेडिकलच्या याला प्रवेश उत्तर हिंदुस्थान किंवा बिहारमधल्या माणसांना दिला जातो आणि शिक्षण संस्था मात्र तुमच्या पैशावर निघाली. ह्या मला असं वाटतं की ह्या इंजिनिअरिंग कॉलेजला, मेडिकल कॉलेजला ह्या प्रवेश घेणाऱ्या तरुणांनी, विद्यार्थ्यांनी अशा प्रकारचा विचार केला पाहिजे की अरे आमच्या बापाच्या जीवावर काढलेल्या शिक्षण संस्थांमध्ये आम्हाला प्रवेश नाही, फुकट प्रवेश का नाही?
हजारो कोटीच्या मालमत्ता तुमच्या होतात, तुम्ही कोणते का कारखाने काढले होते किंवा कोणता घाम गाळला होता, अशा प्रकारचे प्रश्न का पडत नाहीत? आणि म्हणून हे प्रश्न पडावेत ह्या तरुणांच्या मध्ये, या प्रश्नांच्या साठी जागृती व्हा जागृती व्हावीत की जेणेकरून ह्या विषमतेच्या विरुद्ध हा तरुण नुसता पोट भरण्याच्या साठी शिक्षण घेतोय असं नाही, तर ही व्यवस्था बदलण्यासाठी जो कष्टकरी आहे त्याला नीट खायला मिळालं पाहिजे. आज संबंध जे राजकारणातले असतील, जे ठेकेदार असतील, जे भ्रष्टाचार करणारे आहेत, ही सगळी बांडगुळं कष्टकऱ्यांच्या जीवावर जगणारी व्यवस्था, ही व्यवस्था बदलली पाहिजे, ही माझी लिहिण्याची प्रेरणा आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये मी सातत्यानं असं म्हणत आलेलो आहे की मी जीवावर उदार होऊन काम करतो. मला कोणीही कुठं रस्त्यात कोणी एखाद्यानं मारून टाकलं तरी त्याची पर्वा मी कधी केली नाही. आणि म्हणून मी त्याचंही भाषण होऊ द्यायचं नाही, झुंडशाहीनं होऊ द्यायचं नाही. अशा प्रकारच्या प्रघातामुळं हुकुमशाही आणि घराणेशाही जी आलेली आहे त्याच्या विरुद्धचा त्याच्यामध्ये संघर्ष तो मी लिहिलेला आहे. तर तात्पर्य हे की महाराष्ट्रा काय होतास तू आणि काय झालास तू. मुंबईच्या हुतात्मा चौकामध्ये दिमाखानं आज उभं राहिलेलं जे काही कामगार आणि शेतकरी असा हातात हात घालून तिथं स्मारक आहे, त्या स्मारकाची जागा जेव्हा कष्ट करणारा साखर म्हणजे ऊस उत्पादक आणि कारखान्यात काम करणारा कामगार यांना हातात हात घालून त्या कारखान्याच्या समोर स्मारक नाही, तर या सगळ्यांचं शोषण करणारा साखर सम्राट त्याची तिथं पुतळा उभा राहतो आणि त्याचं दर्शन त्या ठिकाणी या ऊस उत्पादक किंवा या गरीब माणसांना घेण्याची पाळी त्यांच्यावर आणली. असा हा महाराष्ट्र, घसरता महाराष्ट्र, मूल्यांचा ऱ्हास झालेला महाराष्ट्र, स्वतःच्या अस्मितेचा ठाव ठिकाणा न राहिलेला अशा प्रकारचा महाराष्ट्र हा जो काही दिसतो आहे, ह्या महाराष्ट्राचं चित्र बदललं पाहिजे की जेणेकरून ज्या राजकीय पर्यायाची अपेक्षा मी केलेली आहे, ज्या राजकीय पर्यायाच्या अपेक्षेचं एक प्रतिबिंब मला केजरीवालांच्या याच्यात की जे काही प्रत्ययकारी दिलं दिलं जातं, तर तो प्रत्यय दिल्यानंतर समाज कसा वागतो हे मी त्या ठिकाणी यासाठी सांगितलंय की बरेच लोक असं म्हणतात की बा या ठिकाणी धर्माच्या जातीच्या परंपरानुसार लोक जातात, जातीय वगैरे किंवा अशा प्रकारचं ध्रुवीकरण, धर्माचं ध्रुवीकरण, माझा याच्यावर विश्वास नाही. भौतिक प्रश्नांची जर सोडवणूक केली तर लोक जातीय वगैरे धार्मिक वगैरे याच्याकडे पळत नाहीत. याचं उदाहरण केजरीवालांचं मी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये की कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदींचं संबंध हिंदुस्थानातली राजकीय ताकद केजरीवालांच्या विरुद्ध त्यांनी वापरली तरी सुद्धा निवडणुकीमध्ये लोकांनी केजरीवालांना दुसऱ्यांदा निवडून दिलं.
ध्रुवीकरण उपयोगी ठरत नाही हे त्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून तशा प्रकारचा एक राजकीय पर्याय, एक दोन गोष्टींच्या चुका सांगून मी माझं ते पुस्तकाचा लेखक म्हणून संपवतो की एक तर या सगळ्या ज्या काही शेतकऱ्यांच्या असतील, कष्टकऱ्यांच्या संघटना असतील, या संघटना केवळ त्याचं जे काही नेतृत्व करणारी जी काही माणसं आहेत ते स्वतःला टीव्हीवर चमकलं पाहिजे किंवा कुठेतरी चमकलं पाहिजे किंवा माझ्या अस्तित्वासाठी धडपड करतायत की काय, अशा प्रकारचा त्यांच्यावर आरोप करावा असं वाटण्या इतपत परिस्थिती मला नेहमी वाटते. कारण सगळ्या संघटना शेतकऱ्यांच्या जर असतील तर स्वतःचं अस्तित्व संपवून सर्वांना एका भट्टीत घालून एक नवं हत्यार निर्माण करायचं, अशा प्रकारचं हत्यार निर्माण करण्याचा संकल्प का करत नाहीत असा मला पडलेला प्रश्न असतो. त्याच्या शोषणाची काळजी ज्यांना असते ते मात्र याच्यात निकामी आहे असा एक लोकांच्या मध्ये जे काही झालेलं आहे याला छेद देण्याचं सुद्धा किंवा या पुढच्या काळात तरी आता माझ्यासारख्याचं आयुष्य थोडं राहिलंय, परंतु हे कोणीतरी केलं पाहिजे की नाही, आम्ही काहीतरी प्रत्येकाने असं करून समाजाला जर दाखवलं तर त्यातून पर्याय निर्माण होऊ शकतो असं आकांक्षा ठेवणारा मी माणूस आहे. आणि त्यातून हे पुस्तक हे मी लिहिलेलं आहे आणि म्हणून त्याचं कौतुक वगैरे मी त्यात काही हे मानत नाही, परंतु त्यापेक्षा या गोष्टीची जी चिंता आहे ही चिंता महाराष्ट्रातल्या तरुणांनी करावी, शेतकऱ्यांनी करावी, कामगारांनी करावी, कष्टकऱ्यांनी करावी, अशा प्रकारचा काही सांगितलं की अरे मी निदान पारतंत्र्यात असतो तर निदान रस्त्यावर उतरलो तरी असतो, पण आज कोणाविरुद्ध लढावं अशा प्रकारचा मला संभ्रम आहे. तर असा ज्या संभ्रमात असणारा तरुण आणि जो विचारवंत आहे, ज्याला प्रश्नांची उत्तरं शोधावीशी वाटतात, त्यांनी एकत्र येऊन या प्रश्नांच्यावर विचार मंथन करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आपण जे स्टेजवर बसलेले शेतकरी सगळे चळवळीतले नेते आहेत, बऱ्याच वेळेला माझ्याशी राज्यातले सुद्धा चर्चा करतायत, मला असं वाटतं की आपण केव्हा तरी हे सगळे लौकिक अर्थाचे प्रतिष्ठेच्या ज्या कल्पना आहेत त्या बाजूला ठेवून पर्याय देण्याच्या संबंधी काही परिसंवाद घेऊ शकतो का पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी?
आम्ही खांद्याला खांदा लावून काम करणारी माणसं. संगमनेर कारखान्याची निवडणूक झाली, तिथं गोळीबार झाला, त्याचा उल्लेख पुस्तकात आहे. अगस्ती कारखान्याची निवडणूक झाली, तिथं गोळीबार झाला, त्याचाही उल्लेख पुस्तकामध्ये आहे. या सगळ्या गोळीबारांचे आम्ही साक्षीदार आहोत. अशोकराव आणि मी दोघांच्या मधून आमच्या शेजारी तिसऱ्याला गोळी लागली, नाही तर दोघांपैकी एक गेला असता. एवढा संघर्ष आम्ही सावंत साहेबांबरोबर केलेला आहे. एक साखर कारखान्यात काम केलेला मी एक कामगार आहे. कारखान्यामध्ये चालणारा भ्रष्टाचार कसा असतो, कसा केला जातो हे मला चांगलं माहीत आहे. एकच उदाहरण देतो.
साखरेचे गोडाऊन असतात, गोडाऊनमध्ये चार चार पाच पाच लाख पोते साखर असते आणि साखरेला उंदीर लागला म्हणून एक नंबरची साखर दोन नंबरच्या गोडाऊनमध्ये न्यायची. पाच लाख पोते असतात, हमाली एक रुपया, वाहतूक दोन रुपये, परत उतरायचं एक रुपया, असे तीन रुपये लावून पंधरा लाख रुपयाचा भ्रष्टाचार होतो. करतात काय, एक नंबर गोडाऊनचं नाव खोडायचं, दोन नंबर टाकायचं, दोन नंबर गोडाऊनचं नाव एक नंबर टाकायचं, एक रुपयामध्ये पंधरा लाखाचा भ्रष्टाचार होतो. इतकं साधं साधं आहे. शेतकऱ्यांची अवस्था तुम्हाला चांगलीच माहीत आहे, पण मी एक उदाहरण कायम सांगत असतो. शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आमच्या जिल्ह्यातलं एक शिष्टमंडळ शेतकऱ्यांचं शरद पवारांना भेटायला गेलं. पवार साहेबांना गेल्यानंतर मराठी माणूस आहे, शेतकऱ्यांचा पाहुणचार त्यांनी केला, सगळ्या शेतकऱ्यांना त्यांनी चहा दिला. शेतकरी बसले होते, तेवढ्यात प्रतिभाताईंनी त्या बशा घेतल्या आणि घासायला सुरुवात केली. एका म्हाताऱ्या शेतकऱ्याने पाहिलं, बाई तर कप बशा घासते, साहेबांच्या घरात गॅस आहे, ही राख आली कुठून? म्हाताऱ्याला प्रश्न पडला, पवार साहेब तुमच्या घरात गॅस आहे म्हणे, ही राख आली कुठून? पवार साहेबांनी ही राख मुंबईमध्ये विकत मिळते. म्हणे कुठे? प्रत्येक किराणामध्ये ही राख विकत मिळते. काय भाव आहे हिचा? हिचा भाव म्हणे शंभर रुपये किलो आहे. म्हातारा उठला आणि चालायला लागला. पवार साहेब म्हणले काय झालं? म्हणजे मी ज्या प्रश्नासाठी इथं आलो होतो त्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं. दहा पैसे किलोनं ऊस घालण्यापेक्षा तो घरी जातो, ऊस पेटवतो आणि त्याची राख मुंबईत शंभर रुपयाने विकतो. ही अवस्था शेतकऱ्यांची. आणि म्हणून सत्याहत्तर साली परिवर्तन झालं, जनता दलाचं सरकार इथं आलं, हे सगळे साखर सम्राट तसेच होते. त्यावेळेस मला पडलेला एक प्रश्न आहे, मी त्यावेळेस चौथीला होतो. त्यावेळेसच्या सरकारनं साखरेचे भाव केंद्र सरकारने उतरवले, जनता दलाचं सरकार होतं, दोन रुपये पासष्ट पैसे किलोनं साखर त्यावेळेस देशामध्ये झाली. शेतकऱ्यांचा ऊस तत्कालीन साखर सम्राटाने एक रुपये पासष्ट पैसे टनानं, एकशे पासष्ट रुपये टनाने घेतला. सरकार गेलं आणि पुन्हा काँग्रेसचं सरकार आलं, एक रुपया पासष्ट पैसे टनानं, एक रुपया एकशे पासष्ट रुपये टनानं म्हणजे सोळा पैसे किलोनं ऊस आपण विकला होता. त्या ऊसाची साखर निर्माण झाली होती. सरकार पडलं, सोळा पैसे किलोच्या ऊसाची जी साखर झाली ती साखर तत्कालीन सरकारनं अठरा रुपये किलोने विकली. अब्जावधीचा भ्रष्टाचार त्या काळात झाला, तो पैसा शेतकऱ्याला मिळाला नाही. अठरा रुपये किलोनी साखर विकली, अब्जावधी रुपये साखर सम्राटांना मिळाले. तत्कालीन कुठल्याही शेतकऱ्याने आवाज उठवला नाही, तत्कालीन कुठल्याही नेत्याने आवाज उठवला नाही. अब्जावधीची काळी माया आज साखर सम्राटांना तयार झाली. तीच काळी माया आज सावंत साहेब म्हटले त्याप्रमाणे कारखाने बंद पाडायचे आणि तेच साखर सम्राटांनी विकत घ्यायचे. ही काळी माया, यावर मला फक्त त्या पैशाचं काय झालं, काय झालं असावं एवढं आपल्याकडून समजून घ्यायचं.
वाचन माझं कमी असतं, परंतु गेल्या पंधरा दिवसापूर्वी सावंत साहेबांनी मला पुस्तक दिलं. मी हे पुस्तक लिहिलंय आणि मी पुस्तक वाचायला सुरुवात केली. या माणसाने आयुष्यभर काय काय केलं, अनेक चळवळीत भाग घेतले, आणीबाणीत त्यांनी त्यांना जेल झाली. आणि जावंधिया साहेब सगळ्यात मोठं काम या माणसाने केलं असेल तर आमच्या अकोला तालुक्याला जीवन ठेवलं, आमच्या शेतकऱ्यांना जीवन ठेवलं. एक निळवंडे नावाचं, महादेवी नावाचं धरण होतं, ते धरण निळवंड्यापर्यंत सरकवण्याचं काम केलं असेल तर या माणसाने केलं, म्हणून हजारो शेतकरी आमचे वाचले. दुसरं महत्वाचं काम केलं, नदी इथून प्रवरा नदी वाहायची, धरण आमच्या उशाला होतं, नदी वाहायची, परंतु त्या नदीचं पाणी उतरण्याचा आम्हाला अधिकार नव्हता. पाण्यासाठी मी आठवतो सावंत साहेब, मी अकरावी बारावीत होतो त्यावेळेस तुम्ही भंडारदऱ्याला रुग्ण मोर्चा करून भंडारदऱ्याला चाक बंद करायला आले होते. त्यावेळेस आमच्या या अकोला तालुक्याला अकरा टक्के हक्काचं पाणी मिळालं. शेतकऱ्यांना मीटर परवडत नव्हतं, मीटराची चळवळ केली, मीटर हटाव चं आंदोलन या राज्यात केलं, मीटर हटलेलं हॉर्स पॉवरवर शेतकऱ्यांना वीज मिळू लागली. वेगवेगळे आंदोलन सावंत साहेबांनी केले. मला आठवतंय माझ्या राजकारणाची सुरुवात मला वाटतं तेहतीस वर्षापूर्वी, बत्तीस वर्षापूर्वी याच सावंत साहेबांच्या हस्ते झाली. इथे जे डी पाटील लांबरे साहेब आहेत, आमचे झुंबरराव दादा आहेत, या तिघांनी मिळून मला राजकारणात आणलं. तो दिवस मला आठवतोय. आज बत्तीस वर्ष झाले. राजांनी सांगितलं तसे अनेक संघर्ष केले, निळवंड्याचं आंदोलन केलं, दहा दिवस जेलमध्ये गेलो, सात दिवस त्या ठिकाणी बसलो, पुनर्वसनाचं काम करण्याकरता आम्ही सगळे प्रयत्न केले. त्यावेळेस सावंत साहेबांनी माझी पाठ थोपटली, रायझिंग सन ऑफ अकोले असं मला म्हटलं, माझी छाती फुलली. ज्यांचा आदर्श घेऊन आपण हे राजकारण समाजकारण करतोय अशा माणसाला आपण तालुक्याने जपलं पाहिजे. गजे सरांनी सांगितलं, हेरमजींनी सांगितलं, तसं सावंत साहेब तुम्ही तुमच्यावर पुस्तक लिहा. हेरमजी, गजे सर तुमचे पुस्तक लिहायला हे दोन्ही मान्यवर आहेत, परंतु तुमची जीवनातली हकीकत तुम्ही लिहिली पाहिजे. जे संघर्ष तुम्ही केले, जे जीवन तुम्ही आयुष्यभर जगलात. आपण पाहतोय आजकाल एखादा डायरेक्टर झाला मजेशीर राहतो, चेअरमन झाला तर तो त्याच्यापेक्षा मजेशीर राहतो, व्हाईस चेअरमन झाला त्याच्यापेक्षा मजेशीर राहतो.
आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलंय की काय काय घडतंय. साखर गुलामीमध्ये साहेबांनी जे इथे मांडलंय, खऱ्या अर्थाने त्याचा शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. परिवर्तन शेतकरी करतो, परिवर्तनाची लढाई शेतकरी लढतो आणि खऱ्या अर्थाने आता लढाईचे दिवस आपल्या समोर आलेले आहेत. गेल्या महिन्यात सा-, सावंत साहेबांनी, विजय देशमुख साहेबांनी आमच्या समोर प्रश्न मांडले. असं अशी कथा या अगस्ती कारखान्याची आहे. सावंत साहेबांना त्याच वेळेस सांगितलं, सावंत साहेब तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि सावंत तुम्हाला, सावंत साहेब तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, ही साखर गुलामी या पुस्तकातून आम्ही प्रेरणा घेतलेली आहे. आणि आता नाद करायचा तर ह्या चोरांविरुद्ध नाद करायचा, या भ्रष्टाचाराविरुद्ध नाद करायचा, हे भ्रष्टाचार संपवायचा ही शपथ आम्ही आज या पुस्तकाच्या निमित्ताने घेतलंय. काहीतरी केलं पाहिजे आयुष्यात, काहीतरी घडवलं पाहिजे आणि ही ऊर्जा या पुस्तकातून मिळणार आहे. माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती, हे पुस्तक वाचा, नक्की वाचा. आणि ही लढाई, ही गुलाम नसणारी लढाई, आपण गुलाम होणार नाही. आपण या कारखान्यांचे मालक होऊ, शेतकरी मालक होईल, शेतकरीचा पोरगा मालक होईल, शेतकऱ्याचा पोरगा कधी गुलामी करणार नाही, शेतकरी गुलामी करणार नाही. असे दिवस आपण या महाराष्ट्रात आणू, असं या मी ठिकाणी जाणीवपूर्वक सांगतो. मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्या प्रमुख पाहुण्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. पुन्हा एकदा परमेश्वरच्या मी प्रार्थना करतो, आमचे सावंत साहेब शंभर वर्ष जगो. मला तर कधी कधी मला असं वाटतंय सगळं एव्हरग्रीन देवानंद आहे आपला. म्हणजे सावंत साहेबांना पाहिलं की आहे तसे तीस चाळीस वर्ष जसे आहे तसे दिसतात आणि असेच तुम्ही अजून शंभर वर्षापर्यंत जगो अशी अपेक्षा करतो. माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तर खरा आज तुमच्या सगळ्यांचा आणि दशरथ भाऊंचा ऋणी आहे की त्यांनी मला एवढा सन्मान दिला आणि हा सन्मान मला नाही आहे. मी असं मानतो की हा सन्मान त्या शेतकरी हुतात्म्यांना आहे ज्यांनी शेतकरी संघटनेची मशाल आपल्या रक्ताच्या आहुतीने तेजस्वी करून ठेवली, त्या लाल बिल्ल्याचा हा सन्मान असं मी मानतो. हे पुस्तक वाचल्यानंतर माझ्या मनात असं आलं की हे पुस्तक आमच्या दशरथ भाऊंच्या मन की बात नाही आहे, तर हे पुस्तक आमच्या सर्वांच्या दिल की बात आहे.
एक एक शब्द जो त्याच्यामध्ये आहे तो आपल्या सगळ्यांच्या मनात आहे, तो फक्त दशरथ भाऊंनी स्पष्टपणे हिमतीने व्यक्त केलेला आहे असं हे पुस्तक आहे. हैरतने फार छान त्याची सगळी माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे. मी इथे विचार मांडलेल्या मुद्द्यांचा सारांश एवढं फक्त आपल्याला वाचून दाखवतो. दशरथ भाऊ लिहितात, साखरेतील गुलामी आणून महाराष्ट्राच्या नवनिर्माणाची क्षमता साखर सम्राटांनी नष्ट केली. ती क्षमता पुन्हा निर्माण करण्याची देशाला राजकीय पर्याय देण्यासाठी गरज आहे. हा पर्याय देण्याचा विचार करताना त्यामध्ये प्रामुख्याने पुढील मूलभूत गोष्टींवर नव्याने विचारमंथन व्हावे. शिक्षण व्यवस्था, सर्वांना रोजगार, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था, लोकसंख्या नियंत्रण, शेती व शेतकरी या विषयावर विचारमंथन, आर्थिक विषमता कमी करणे, मुक्त अर्थव्यवस्थेच्या नावाखाली कॉर्पोरेट घराण्यांची मक्तेदारीच्या मर्यादांना कुठेतरी सीमित करणे, भ्रष्टाचार अशा क्रमाने मागे पुढे सर्व प्रकरणाचा समावेश साखर गुलामीमध्ये केलेला आहे. मला असं वाटतं या सगळ्या आलं हा शरद जोशींना वंदन करताना उद्या शरद जोशींची पुण्यतिथी आहे, पण उद्या बाबू गेणूचा सुद्धा स्मृती दिवस आहे आणि उद्या शरद पवार साहेबांचा जन्मदिवस आहे, उद्या गोपीनाथ मुंडेंचा जन्मदिवस आहे. आणि त्या बारा डिसेंबरच्या आदल्या दिवशी अकरा डिसेंबरला हे सडेतोड लोकांच्या समर्पणात जात आहे. याचा विचार देशातल्या नाही पण आमच्या देशातल्या सगळ्या राजकीय पक्षांच्या सगळ्या राजकीय नेत्यांनी करावा असं मी खुलं आव्हान त्या सगळ्यांना करतो. मित्रांनो, ते साखर गुलामीचं एक सुंदर उदाहरण तुम्हाला सांगतो. तुम्ही ते विचार केला की नाही माहित नाही, दशरथ भाऊ तुमच्या समोर मी पहिल्यांदा म्हणतोय की साखर गुलामी काय आहे, किती ताकदीची आहे. ज्या शेतकरी संघटनेतनं आपण सगळे आलो, थोडा विचार करा की शरद जोशी नावाचा माणूस एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पुणे जिल्ह्यात येतो, आंबेठाणला जमीन विकत घेतो, तिथे काही प्रयोग सुरू करतो, कांद्याचे भाव पडतात तेव्हा कांद्याच्या भावाकरता उपोषण करतो, नाशवंत माल कांदा, त्या कांद्याला भाव मिळावा म्हणून एक I S officer मी त्या प्रेरणेने त्यांना भेटायला एक मे एकोणीसशे ऐंशी नंतर गेलो होतो.
आणि तोच माणूस लवकर या साखर प्रदेशामध्ये नाशिकला येतो आणि शेतकरी संघटनेचं ऊस आणि कांदा आंदोलन फक्त महाराष्ट्रापुरतं नाही तर देशात गाजतं. आहे ना हा इतिहास? माझा प्रश्न असा आहे की शरद जोशींना हा जो पाठिंबा ऊस प्रदेशामध्ये मिळाला, हा पाठिंबा त्याच्यानंतर टिकला नाही. हे सत्य आहे की नाही सत्य आहे? कोल्हापूरची मंडळी इथे आहे. कोल्हापूरला मी शेतकरी संघटनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी घेतली, पण कोल्हापूरचा शेतकरी संघटनेचा मेळावा हा मराठवाडा विदर्भाच्या शेतकऱ्यांमुळे यशस्वी झाला. त्यावेळेला त्या भागात पाठिंबा नव्हता. का नव्हता हो? जेव्हा शरद जोशी देशात महाराष्ट्रात वरच्या पायरीवर होते तेव्हा ऊस प्रदेशातला पाठिंबा का संपला होता? याचं उत्तर साखर गुलामीत आहे. आणि पहिले पाठिंबा का होता? दशरथ भाऊ मला माफ कराल, पण तो पाठिंबा याच्याकरता होता की तेव्हा महाराष्ट्रातला साखर संघ हा शेतकरी संघटनेसोबत होता, माधवराव बोरस्ते. आहे वस्तुस्थिती. आणि माधवराव बोरस्ते हे वसंतदादा पाटलांचे प्रतिनिधी, हे नाकारता येणार नाही. माझा विनम्र अभ्यास हा सांगतो की त्यावेळेला महाराष्ट्रात मुसलमान मंत्री होता मुख्यमंत्री अंतुले, आहे ना? आणि हा मुसलमान मुख्यमंत्री आहे, त्याला आव्हान उभं करण्याकरता वसंतदादा पाटलांचे समर्थक शेतकरी संघटनेसोबत उभे राहिले आणि ते आव्हान उभं केलं. पण जेव्हा मुख्यमंत्री मुसलमान हटला, ऊस उत्पादकांचा पाठिंबा शेतकरी संघटनेतनं काढून टाकला गेला. पण शेतकरी संघटना जिवंत राहिली ती कोरडवाहू प्रदेश, विदर्भ आणि मराठवाड्याच्या पाठिंब्यानी. साखर गुलामी ही आहे. आणि आम्ही शेतकरी संघटनेच्या मंचावरून माधवराव मोरेंचा, प्रल्हाद पाटील कराडांचं नाव आपण घेतलं, ते नाव घेतल्याशिवाय शेतकरी संघटनेचा विचारच होऊ शकत नाही. मी त्यांची अशी भाषण ऐकलेली आहे की ऊस उत्पादक प्रदेश समृद्ध दिसत असला तरी ऊस उत्पादक शेतकऱ्याची टोपी एका बँकेला गहाण आहे, सदरा दुसऱ्या बँकेला गहाण आहे, धोतर तिसऱ्या बँकेला गहाण आहे. आणि ही वास्तविकता आहे. टर्नओव्हर इथे वाढतं पण बाकी सगळं कर्जातच असतं.
हे सगळं मांडलेलं आहे ना. ऊस उत्पादक गुलाम का? तर घरी पोरगी बाळंतपणाला आलेली आहे, पैसे नाही आहेत. साखर सम्राटाजवळ जाऊन माझा ऊस आल्यावर त्यात बिलातनं पैसे कापून घ्याल, पण आता ऍडव्हान्स द्या. आहे की नाही आहे ही गरज? ही मजबुरी आहे की नाही आहे? हे सगळं आलेलं आहे ना. आणि मला असं वाटतं या सगळ्याला फार चांगल्या ह्याच्यात मांडलेलं आहे. व्हॅल्यू ॲडिशन आजकाल शेतकऱ्यांना सगळे सांगतात, तुमच्या शेतीमालाचा भावाचा प्रश्न व्हॅल्यू ॲडिशननी सुटेल. म्हणून मग साखरेपासून इथेनॉल तयार करा, आता ढोल ढोल वाजवले जातात आहे. कागद तयार करा. ॲसिटोन मध्ये निघालं होतं ना, ॲसिटोन, ॲसिटोनचे कारखाने बाय प्रॉडक्ट काढा. फार छान सगळा मुद्दा मांडलाय दशरथ भाऊनी याच्यामध्ये की त्याच्यात तर शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडलं नाही, पण ते साखर सम्राट तयार झाली. मग वसंतदादा पाटलांचा उल्लेख करून इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजचा उल्लेख ह्याच्यामध्ये आहे की वसंतदादा पाटलांनी ते कशाकरता सुरू केले आणि त्यातनं शिक्षण सम्राट तयार झाले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आमच्या Rajyog News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रतिनिधी सोनाली दातखिळे, Rajyog News, अकोले.